made for marathi सादर करीत आहे महाशिवरात्री विशेष संपूर्ण शिवलीलामृत marathi कथा स्वरूपामध्ये. महाशिवरात्रीच्या या परमपावन मुहूर्तावर आपण हे संपूर्ण शिवलीलामृत ऐकत आहोत. यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक नवीन अध्यायाचे अपडेट तुम्हाला मिळेल सर्वात अगोदर. सादर करीत आहोत श्री शिवलीलामृत यातील अध्याय पहिला. या अध्यायाच्या पठण अथवा श्रवण केल्याच्या फलस्वरूप पूर्व पापे नष्ट होऊन पापी वृत्ती नष्ट होईल आणि या अध्यायाच्या चिंतनाने मनशुद्धी होईल. श्री गणेशाला आणि समस्त देवाधिदेवांना वंदन करून श्री शिवलीलामृताच्या या कथानकाला सुरुवात करूयात. एकदा शौनकादिक ऋषींनी सूतजींना प्रश्न केला. ते म्हणाले, हे ऋषीवर्य, आपण आम्हाला आजपर्यंत अनेक पुराण कथांचे श्रवण घडविले, परंतु या कलियुगामध्ये मनुष्याची पापीवृत्ती वाढीस लागत आहे. ईश्वर चिंतनापासून मनुष्य दूर जात आहे. त्यामुळे आम्हाला अशी कथा सांगा जे मनुष्याला पापकर्मापासून दूर ठेवून सहज मोक्षाची प्राप्ती घडवेल, कर्मबंधातून मुक्ती मिळेल आणि सुखसंपन्नता त्याच्या पदरी पडेल. शौनकादिक ऋषींच्या या प्रश्नाला सूतजी उत्तर देऊ लागले. ते म्हणाले, हे ऋषीवर्य, मी तुम्हाला आता एक अद्भुत असे शिवचरित्र सांगतो, ज्याच्या केवळ श्रवण मात्राने पापाचे पर्वत नष्ट होतात. याच्या श्रवणाने आयुष्य, आरोग्य, ऐश्वर्य, संतती आणि संपत्ती, ज्ञान आणि विवेक यांची प्राप्ती होते. असे हे शिवचरित्र ज्याची रचना केली आहे महर्षी व्यासांनी, या शिवचरित्राचं मी तुम्हाला श्रवण घडविणार आहे. सूतजींनी कथा सांगायला सुरुवात केली. ते म्हणाले, मनुष्याला गुरु जर असेल तर तो प्रत्येक संकटातून त्याचे रक्षण करतो. अशी जी कथा आहे दशार्ह राजाची, ही अतिपावन अशी कथा. यादव वंशामध्ये मथुरा नगरीत दशार्ह नावाचा एक सुलक्षणी आणि उदार असा राजा होता. या पृथ्वीतलावरील सर्व राजे त्याचे मांडलिक होते. त्याचा यशोध्वज, त्याची कीर्ती शरद ऋतूतील चंद्राप्रमाणे आल्हाददायक होती. त्याची प्रजा, त्याचे जे काही मांडलिक राजे होते ते सदैव त्याचे शुभचिंतन चिंतित असत. या दशार्ह राजाची राणी होती, तिचं नाव काशी राजाची कन्या कलावती.
कलावती रूपवान होती, सौंदर्यवान होती. सौंदर्याची ती सम्राज्ञी होती. तिची चाल हंसाप्रमाणे तर कंबर सिंहाप्रमाणे, मुख चंद्राप्रमाणे आणि आवाज कोकळीसारखा मधुर होता. तिचे सौंदर्य पाहून राजाचे नयनभ्रमर तिच्यावरती मोहून सतत रुंजी घालीत असत. परंतु अशा या सद्बुद्धिरूपी पत्नीशीच तो रममाण होत असे आणि कुबुद्धिरूपी दासीला तो स्पर्श सुद्धा करीत नसे. राजाचा विवाह होऊन थोडे दिवस उलटले होते. एकदा राजाने तिला आपल्याकडे बोलावणे पाठवले, पण राणी काही आली नाही. त्यामुळे राणीच्या विरहाने व्याकुळ झालेला राजा स्वतःहून राणीच्या महालामध्ये गेला आणि म्हणाला, प्रिये, मला तुझ्याविना करमत नाही. माझ्या या तनुरूपी वृक्षाला तू आलिंगन दे, तुला उत्तम पुत्रफळ मिळेल. तेव्हा ते स्मितहास्य करीत व्रतस्थ असल्याने यावेळी मी तुमची इच्छा पूर्ण करू शकत नाही असे म्हणाले. जे स्त्री रोगट असेल, गर्भिणी असेल, ऋतुस्नात असेल, उपाशी, वृद्ध, अशक्त असेल, तिचा उपभोग घेऊ नये. त्यासाठी पुरुष आणि स्त्री सर्व प्रकारचे भोग भोगलेली सुखी असावीत. पर्वकाळ आणि व्रताचा दिवस वर्ज्य करून उत्तम काळी उत्तम वातावरणामध्ये षड्रस अन्न भक्षण करून मगच स्त्रीसंग करावा असे राणी राजाला सांगत असताना तो कामांध झाला आणि त्याने बळाने तिला ओढून आलिंगन दिले. मात्र त्याबरोबर राजाचे अंग तिच्या सर्वांग स्पर्शाने अगदी भाजून निघाले. हा प्रकार पाहून राजाने तिला विचारले, प्रिये, माझे सर्वांग तुझ्या स्पर्शाने का बरं भाजले? काय याचे कारण आहे? तेव्हा कलावती म्हणाली, महाराज, आपण रागावू नका. महर्षी दुर्वास हे माझे गुरु आहेत. त्यांनी मला शिवपंचाक्षरी मंत्र दिला आणि मी अहोरात्र तो मंत्रजप करीत असल्याने व्रतस्थ आहे. माझे अंग तसे शीतलच आहे, परंतु तुम्ही अभक्ष्य भक्षण केल्यामुळे तुमचे शरीर पापमय झाले. गुरूंच्या कृपेमुळे मला त्रिकाल ज्ञान असल्याने तुमच्याकडून जप, तप आणि शिवार्चन काही झालेले नाही हे मला स्पष्ट दिसत आहे. गुरुसेवा घडली नसल्याने तुम्हाला नरकवास मिळेल. आपल्या राणीचे हे असे बोलणे ऐकताच राजाला अनुताप झाला आणि तो सद्गदित होऊन म्हणाला, कलावती, तू मला तो मंत्र सांग, मीही त्याचा जप करीन, त्यामुळे माझे सुद्धा पापकर्म भस्म होतील. राणी म्हणाली, तुम्ही माझे पती असल्यामुळे तुम्हाला हा मंत्र देण्याचा अधिकार मला नाही. आपल्या या यादव कुळीचे कुलगुरू गर्गमुनी आहेत. ते श्रेष्ठ वशिष्ठ आहेत. वामदेवाप्रमाणे ते महाज्ञानी आहेत. त्यांना आपण शरण जा आणि आपण त्यांच्याकडून ही शिवदीक्षा घ्या.
त्याबरोबर राजा कलावतीला घेऊन गर्गमुनींच्या आश्रमामध्ये गेला. गुरूंना साष्टांग नमस्कार करून अष्टसात्विक भाव दाटून येऊन म्हणाला, गुरु महाराज, मला आपण कृपा करून शिवदीक्षा द्यावी. तेव्हा गर्गमुनींनी राजाला यमुना नदीच्या तीरी नेले. तेथे त्याला स्नान घालून स्वतः स्नान करून शिवपूजन करविले. त्यानंतर राजाने दिव्य रत्न आणून गुरूंचा अभिषेक केला. गुरुदक्षिणा म्हणून आपल्या राज्यकोषागारातून पुष्कळ संपत्ती दिली. तन मन आणि धन यांच्या औदार्य असलेला तो राजा गर्गमुनींच्या पुन्हा पाया पडला. राजा नतमस्तक होऊन गर्गमुनींच्या समोर उभा राहिला. गर्गमुनींनी त्याला हृदयाशी धरून त्याच्या मस्तकावरती हात ठेवून त्याच्या कानामध्ये शिवपंचाक्षर मंत्र सांगितला आणि त्याच क्षणी राजाच्या हृदयरूपी आकालात आत्मज्ञानाचा सूर्य उगवला आणि अज्ञान अंधकार दूर होऊन एक आश्चर्यकारक घटना घडली. मंत्राच्या अद्भुत प्रभावामुळे राजाच्या शरीरातून असंख्य कावळे बाहेर पडले. त्यातील काही भस्म झाले, काहींचे पंख जळाले. थोडासा अग्नी पडला तरी काटेरी झाडे भरकन जळून जातात, त्याप्रमाणे कितीतरी कावळे जळून गेले. हा सर्व प्रकार पाहून राजाला आश्चर्य वाटले. राजाने गर्गमुनींना विचारले, गुरुदेव, हे असे कसे काय झाले? माझ्या शरीरातून हे असे असंख्य कावळे कसे निघाले आणि माझे हे शरीर देवांपेक्षाही दिव्य कसे झाले? गर्गमुनी म्हणाले, राजा, तुझी अनंत जन्मातील महापापे कावळ्याच्या रूपाने बाहेर पडली. शिवमंत्र जपाच्या प्रभावामुळे त्याचे भस्म झाले. राजा निष्पाप झाला. वारंवार गर्गमुनींची स्तुती करू लागला. हे गुरुवर्य, हा पंचाक्षरी मंत्र धन्य आहे. माझी हजारो जन्माची पापे कावळ्याच्या रूपाने उडून गेली. काहीतरी पुण्यसंचय होता म्हणून मला हा उत्तम नरदेह प्राप्त झाला आणि सद्गुरूंची कृपा लाभली. त्या सामर्थ्याने मी हा भवसागर पार झालो. अशा प्रकारे दशार्ह राजाने गुरूंची स्तुती केली आणि कलावतीसह आपल्या राजधानीला प्रयाण केले. कलावतीच्या उपदेशानुसार राजाने शिवमंत्राचा जप गुरुमुखातून श्रवण करून सुरू केला. त्याचे राज्य वाढू लागले. राज्यातील दुष्काळ, अपमृत्यू, रोगराई दूर केली. कलावतीला राजाने स्पर्श केला तेव्हा तिचे अंग चंदनाप्रमाणे शीतल होते. राजाने आपल्या प्रजाजनांना शिवभजन, शिवकीर्तन, शिवपूजन, रुद्राभिषेक करायला सांगितले. यथाविधी ब्राह्मण भोजन सुरू केले.
अशी ही दशार्ह राजाची कथा, शिवनामाचे महत्त्व महात्म्य सांगणारी कथा आणि शिवलीलामृत ग्रंथातील पहिला अध्याय या ठिकाणी समाप्त होत आहे. यापुढे सुद्धा अशीच रसाळ अमृतमय कथा आपण ऐकणार आहोत. ग्रंथाचा उर्वरित कथाभाग पुढील दुसऱ्या अध्यायामध्ये आपल्याच मेड फॉर मराठीवरती. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. ओम नमः शिवाय.